नमस्कार शेळी पालक मित्रांनो, हे आपण तुम्ही पाहताय, तुम्ही हे जे समोर पाहताय हे 8 गावरान बोकड आहेत कटिंगसाठी आणि 2 नर मेंढे आहेत 5-5 महिन्याचे. या बोकडांचे वजन कमीत कमी 16 ते 17 किलो वजन आहे आणि जास्तीत जास्त 24 किलोपर्यंत आहे. तर ॲव्हरेज वजन सरासरी हे 20 किलो येईल. आणि 2 मेंढे आहेत, एक 26-27 किलोचा आहे आणि एक 22-23 किलोचा येईल. हे 2 मेंढे आहेत इकडं आणि बाकी बोकड आहेत 8 बोकड. तर ही आपल्याला विक्री करायची आहे. 350 रुपये पर KG रेट असेल, 350 रुपये पर KG या हिशोबाने मेंढे आणि बोकडही द्यायचे आपल्याला. तर पत्ता सांगतो, दलवाडे प्रण, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. SAMRUDDHI GOAT FARM आपल्या फार्मचं नाव आहे. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे आणि व्हिडिओवर पण नंबर येतो आहे, तिथं तुम्ही कॉल करू शकता. टोटल 10 नग झाले. धन्यवाद.